सो फ्रेंड्स, तुम्ही माझ्या मागे बघताय हे गणपतीचं मंदिर. मंदिर बघून तुमच्या थोडंफार लक्षात येत असेल आणि जरी नसेल लक्षात येत तरी ही गोष्ट तुम्ही समजून घ्या की मला काय सांगायचं आहे. आपण इथे जो आलेलो आहोत हे शिलफाट्याचं तेच गणपती बाप्पाचं मंदिर, जिथे अक्षताताई म्हात्रे ज्या आपल्या बहिणी आहे. आपली बहीण म्हणजे ही आगरी कोळी समाजातली एक स्त्री आहे, पण याच्यामध्ये जातीचा कुठेही काही घेणं देणं नाही आहे, कारण तिच्यावर इथे या मंदिरामध्ये अतिप्रसंग झालेला आहे, बलात्कार झालेला आहे आणि बलात्कार करणारी व्यक्ती तुमचं जात धर्म हे सर्व काही बघत नाही. ती बलात्कार करताना अजिबात तुमचा मागचा पुढचा काही विचार करत नाही. असा इथे प्रसंग घडलेला आहे. हे सर्व बोलताना आपल्याला खरंच भरून येते आणि खूप वाईट वाटतंय की असा एखादा प्रसंग आहे एखाद्या स्त्रीवर इथे घडलेला आहे, तेही मंदिर परिसरामध्ये. असा प्रसंग कधीच कुठल्या स्त्रीवर येऊ नये म्हणून आम्ही हा ब्लॉग बनवतोय, जेणेकरून तुम्हाला सर्वांना समजेल की आम्हाला याच्यातून काय साध्य करायचं आहे, आम्हाला काय सांगायचं आहे. आणि आम्ही हा ब्लॉग अक्षताताई म्हात्रे यांच्या सपोर्टमध्ये बनवत आहोत, हे तुम्ही समजून घ्या, हे तुम्ही लक्षात घ्या.
आणि समोरच तुम्ही गेटवर जर पाहिलं तरी पाहू शकता सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, पण काहीच कामाचे नाही. इथे तुम्हाला झाडांना फलक पण लावलेले दिसत आहेत की आपण सीसीटीव्हीच्या नजरेखाली आहात. पण मित्रांनो तुम्ही पाहिलं फलक तर लावले, सीसीटीव्ही कॅमेरे पण लावले आहेत, पण त्याचा काय उपयोग आहे जर असले कृत्य इथे होत असतील देवाच्या दारी. खरंच म्हणजे असं बघताना वाटतं, असा राग येतो की देवाच्या ठिकाणी पण असे कृत्य होऊ शकतात आणि असे नराधम पण असतात. आता तुम्ही पाहाल तर एकदम जंगलच आहे. दाखवतो बघा तुम्हाला मी, हे बघा त्या पायऱ्या आहेत आणि आजूबाजूचा परिसर बघा एकदम साडी. आणि आपण तिकडनं वरती आलो, एकदम भयानक. तर ह्या आहेत पायऱ्या आणि पायऱ्याच्या आपण राईट साईडला बघितलं मंदिर आहे वरती आणि इकडे बघा एक शेड तोडलंय, तरी बघताना तर असं वाटतं की ते आताच तोडलंय.
सो फ्रेंड्स, काही पायऱ्या थोड्या रेंजच्या वरती काही रूम तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं.
आणि इथे गरज काय आणि इथे जागा बघा,
अजून भरपूर वरती आहे, पण इथे हे असं पत्राचं शेड वगैरे दिसत आहे आपल्याला.
हा तोडलं तर आताच तोडलं असं वाटतं, ताजा ताजाच आहे. मग इथे पायऱ्यावरून पण दिसतोय. पण मेन मुद्दा असा आहे की तिथे गरज काय होती बनवायची. दमलो आता, सवय नाही चालायची.
सो फ्रेंड्स, दुसरा बोलण्याचा मुद्दा असा आहे की आम्ही दोघं जण इथे आता चढतोय आणि आम्हाला इथे बराच वेळ झाला कोणीच आढळलेलं नाहीये. म्हणजे इथे भरपूर लोकांचं असं येणं जाणं वगैरे दिसत नाही.
हे मंदिर आलं का? हे मंदिर आहे,
नाही वरती असं
मंदिर वरती आहे. हे काय आहे मग? हे बघा, हे आलो होतं मंदिरात,
हे प्राचीन कालीन मंदिर आहे, इथे लिहिलेलं आहे.
समोरच मंदिर आहे.
मंदिराच्या आवारात
हे बघा, हाय मंदिर परिसर. हे बघा, हे मंदिर आहे आणि समोर गाय दिसतात, तिथे वाटतं गोशाला आहे. आणि खरंच एकदम शांत इथे, एकदम शांतीपूर्वक आहे. इथे काय कोणाला समजणार पण नाही. आणि झाडे बघा आजूबाजूला, एकदम जंगल. हे आहे मंदिर. चला मंदिराच्या आतमध्ये जाऊ,
हेच ते मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर.
बघूया. बघा इथे पण पायऱ्या आहेत. बघा वरती म्हणजे एकदम जंगलच आहे. हे चार पाच पायऱ्या आपण चढलो की पूर्ण जंगलच आहे. बघा एकदम तिथनं काय घनदाट जंगल आहे एकदम. बघा वर किती आहे हा मंदिर. आपण आता मंदिराच्या वर आलो आणि मंदिराच्या वरून आता आपण खाली उतरतोय. म्हणजे त्या साईडनं वरती आलो, या साईडने खाली उतरलो, समोरच गोशाला आहे. एवढं धार्मिक स्थळ. हे बघा, हे बघा ते गोशाला आहे, गाय वगैरे आहेत. ते आतमध्ये हवन चाललंय आणि इथे बसण्याची जागा आहे. हे मंदिर आहे समोरचा भाग,
यांची सर्वांची साक्षात म्हणूनच चमत्कार आहे.
सगळं भाव तिथनं शूट करतायत. त्याला तर इच्छा पण नाही राहिली ते राहायची. ते स्टेकचे जवळ तुटल्यात नाही, आता तुटल्यात. हा तर आजच तुटला मला तरी वाटतं, आधी सर्व होतं व्यवस्थित. याचं काय काम आहे ना ते मला अजूनपर्यंत समजलं नाही. का टेलनी करायला आहे, कणाला आहे. ही एक चप्पल आहे इथं, ही गोशाला. चला खाली जाऊन बोलू. तर खरंच बघला ना तुम्ही एकदम डेंजर एरिया आहे. म्हणजे बघायला गेलं तर एकदम भीतीसारखं वाटतं, एकदम भरलेलं आहे, घनदाट जंगल आहे.
या एवढं लांब शिलफाट्याला या मंदिरामध्ये का आल्या होत्या हा देखील प्रश्न पडतोय.
हे बघा आता अशा ठिकाणी देवाच्याच ठिकाणी पण असे कृत्य होतात तर एक बोलतात ना राग येतो राग. आणि अशा लोकांना ठेवतात कशाला इथे मरायला. तर माणूस कोण टेन्शन मध्ये आहे आणि त्याला जर कुठे जरा शांती पाहिजे तर माणूस मंदिरातच येतो, जास्त करून माणूस मंदिरातच जातात. मंदिरात जाऊन पण जर असे कृत्य होत असेल तर यापुढे कोण जाईल मंदिरात? आणि एवढं घनदाट जंगल आहे आणि इथे कायच म्हणजे सुरक्षेची काहीच व्यवस्था नाही आहे. आता तुम्हाला डोंगर दाखवतो बघा मी, बघा किती मोठा डोंगर आहे आणि पुरं झाडाने भरलेलं आहे. आणि तो मंदिर मंदिर पण दिसत नाही इकडनं, आता जवळच मंदिर आहे, एवढी झाडं आहेत. आणि हे आता तोडले, हे आधी बरोबर होतं. याचं काय काम होतं ते काहीच नाही शो केलं की दिसतो तर बघा स्ट्रक्चर कसं उभं केलं मंदिरासारखं आहे, पण आतमध्ये तुम्ही जर पाहिलं ना तर सोफा आहे तुटलेला, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा अंशीच दाखवतो, हे बघा आतमध्ये काय, हे अलमारी आहे, सोफा तुटलेला आहे, हे बॅग आहेत, खुर्ची आहेत आणि टेक्चर बघा मंदिराची सारखं आहे. हे आधी पॅक होता, ह्यो आता काल नाही का आज तोडले. काय गरज काय आहे? रूम का एक मंदिर बघा, एक टेक्चर होता तुटलेला, तिथे पत्रा बित्रा तुटलेली होती. आता तू इथनं आता आपण एवढ्या मंदिरात आलो, मंदिर आहे खाली, मंदिर वरती न तो रूम खाली, तो रूम कशासाठी बनवला होता? एका रूम बनवायची जागा ही.
अक्षता म्हात्रे आमच्या समाजातली म्हणजे आमची बहीण, हिच्यावर इथे लैंगिक अत्याचार करून निर्घृण खून ज्या नराधमांनी केला त्यांना एकच शिक्षा, फक्त फाशी, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. फक्त आमची एवढीच माग आहे की जे पण नराधम आहेत त्यांना फाशीच झाली पाहिजे, नाहीतर मग असे बोलतात नाही, आता शब्द पण येत नाही आणि शिवाय येतात ना अशा तोंडात की विचारू पण नका. आणि अशाच स्थळावर होते असं. ते खरंच एक विनंती आहे सर्वांना, प्रशासनाला, की त्या नराधमांना शिक्षा याची फाशीच, कारण अशा स्थळावर पण त्यांच्या मनात जर असे विचार येत असतील तर अशा लोकांना एकच सजा आहे ती म्हणजे फाशी. असे कृत्य होतात तर लोक जाणार कुठं? मेन मुद्दा आहे मंदिराला सुरक्षा देणे गरजेचं आहे, कारण इथे जर तुम्ही पाहिलं ना तर एवढं घनदाट जंगल आहे आणि जंगलात मंदिर आहे, इथे सुरक्षा रक्षक तर ठेवायलाच पाहिजे ना. एकतरी सी सी टी व्ही लागले, सी सी टी व्ही मला वाटतं बिनकामाचे आहेत, एक पण नाही. जेव्हा काम करायचं असेल तेव्हा काम नाही, तेव्हा बंद. मला वाटतं किती सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत, ते फक्त दाखवायलाच लावले आहेत, बाकी त्याचं काम शून्य. बोलताना एकदम असा राग येते ना एकदम, पण शिवाय पण देऊ शकत नाही. यांना लोकांनी, अशी लोकांना शिव्या देऊन नाही फायदा, यांना खरोखर भर चौकाने ना फाशीच दिली पाहिजे, नाही तर असे नराधम अजून तयार व्हायला तयार पण होतील. तर भाऊ तुम्ही मंदिर आहे सर, तुम्हाला काय काय कमी वाटतंय?
माझी अशी वैयक्तिक थिंकिंग आहे, मंदिर मंदिराची जागा बरोबर आहे, पण ह्यो मंदिर आवरे वरती आहे, टोटल जंगली एरिया आहे, म्हणजे आया थोडीफार सिक्युरिटी पाहिजे. कारण बघ मंदिर जसे एरियामध्ये आहे, रस्ता आहे, रस्ता जाम खाली आहे, रस्त्याचा काही संबंध नाही. वरती आपण गेलो, आपण जवळजवळ आया मला वाटतं एक दीड तास आहोत,
रस्ता जामच खाली एक दीड तास झाला आपल्याला या
आपल्याला एक दीड तासान कोणच आढळला नाही, आपण दोघंच आहोत.
दोघंच आहोत, कारण हे खूप
म्हणजे एखादी लेडीजनी आया मंदिरात पाया पडायला जाणार, बघ देव देवाच्या जागेवर आहे, पण शेवटी सेफ्टी पण काहीतरी चीज आहे.
चीज आहे, बरोबर आहे.
आता अक्षताताई म्हात्रे यांची जेली, ती काय मेंटॅलिटीमध्ये होती, तिच्यावर टेन्शन होता, माइंडली प्रेशर होता, म्हणून ती एकटी आली मंदिरात गेली. परत त्या काय काय घडलं एक्झॅक्टली आपल्याला काही माहिती नाही. आता प्रत्येकजण ऐकून ऐकून येतील का तिला खावायला दिला, चायमध्ये औषध टाकून दिला
ते आईचं पण ऐकलं होतं का भांगाच्या गोल्याच्या मध्ये काहीतरी दिलं ते. हा
दिल्या एक्सेट्रा एक्सेट्रा. आता याचा नक्की काय रिपोर्ट आहे तो पोलिसाई अक्षताताई म्हात्रे यांच्या फॅमिलीला प्रॉपर देणं गरजेचं आहे. अक्षताताई म्हात्रेची जी कमेंट होती त्याच्यात तिने उल्लेख केलेला आहे का पोलिसांनी आम्हाला अजिबात सपोर्ट केला नाही, आम्हाला उडवा उडवीची उत्तरं दिली. तर असं नाही, बहिणीचं स्टेटमेंट आहे, न्यूज न्यूजसाठी तिने स्टेटमेंट दिलेलं आहे एखाद्या न्यूज चॅनलसाठी.
अक्षता ताईचे बहिणीच नाही ना, बहिणीस, हा बहिणीसाठी
तर तिचा असं म्हणणं होता का पोलिसही आम्हाला अजिबात सपोर्ट केलेला नाही. तर पोलिसांनी असे कंडिशनमध्ये सपोर्ट करणं खरंच गरजेचं आहे, कारण तुम्ही पोलीस अस का कोणी पण अस, पण तुमचे तुमच्या आई बहिणी साथील तुम्हाला पण फॅमिली आहे. ये जी ही परिस्थिती आहे हिचं गांभीर्य काय आहे हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मला आवरत बोलायचं.
ठीक आहे ना. खरोखर असं वाटतं काय सेक्युरिटी पाहिजे, म्हणजे खरंच आहे पोलीस पाहिजे, एक जरी दिवसाला पोलीस पाहिजे, कारण की एरिया तसं आहे, एरिया एकदम घंटा आणि एकदम सुनसान एरिया आहे.
तर भाऊ बोललो तर बरोबरच बोललं, खरंच गरज आहे आताची.